नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, चांदवड, नाशिक. सर्वांना इंग्रजी नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज 1 जानेवारी 2025 आणि नवीन वर्षातला हा पहिलाच व्हिडिओ. बघा शेतकरी मित्रांनो, वर्ल्ड मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट आणि जी काही जागतिक हवामान संघटना आहे, या संघटनेने एक रिव्हील दिला की 2024चा ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर हा महिना 100 वर्षातील रेकॉर्ड मोडलं, सगळ्यात गरम वर्ष. कारण हे 3 महिने जे असतात थंडीचे असतात, ह्या काळामध्ये इतका सूर्य तापलेला नसतो की ह्या रेकॉर्ड मोडलं 100 वर्षाचं की इतकं टेम्परेचर हे होतं. कुठं ना कुठं हा ग्लोबल वॉर्मिंग इफेक्टचाच एक भाग म्हणावा लागेल. बघा, जेव्हा तुम्ही दिल्ली हे समोर इमेज जी दिसती, जर दिल्लीमध्ये जर सकाळी मॉर्निंग वॉकला फिरण्याकरता जर गेले असाल तर असे चित्र पाहायला मिळतं आपल्याकडे. म्हणजे धुलीकण किंवा प्रदूषण, दिल्लीचा एअर क्वालिटी इंडेक्स जर बघितला तर 500च्या पुढे गेलाय. एअर क्वालिटी इंडेक्स जे मोजण्याचं एकक असतं की एअर क्वालिटी इंडेक्स म्हणतात त्याला, तर तो 500च्या पुढे. अशा पद्धतीने दिल्लीचा परिस्थिती असते की पूर्ण धुकं त्या ठिकाणी असतं. जर बघितलं ना, दिल्लीमध्ये सगळ्यात जास्त, भारतामध्ये सर्वात जास्त ज्या फोर व्हीलर्स आणि इंडस्ट्रियल सेक्टर हा दिल्लीच्या आसपास दिसतो. सकाळी गाड्यांचा जो धूर, त्याच्यामुळे दिल्लीमध्ये प्रदूषणाची लेवल ही अशा लेवलला गेले का त्या ठिकाणी जे PM 2.5 आणि PM 10 हे पर्टिक्युलेट मॅटर म्हणजे एअर क्वालिटी इंडेक्स मोजण्याचं जे एकक आहे त्याचा आकडा त्याने रेकॉर्ड क्रॉस केलाय. दिल्लीमध्ये साधारण दिवसभर अशा गाड्यांची वर्दळ असते. आता बघा, एक सांगतो की PM 2.5 आणि PM 10, तर बघा याचं जे मोजण्याचं एकक असतं हे आता PM 10 म्हणजे काय आणि PM 2 म्हणजे काय, 2.5 म्हणजे काय. जर हा जो डस्ट पार्टिकल किंवा कार्बनचे पार्टिकल्स किंवा विविध वेगवेगळे धुळीकण आपण जे म्हणतो की ते मोजण्याचं हे एकक असतं. जर आपला जो केस जर तुम्ही बघितला तर तो साधारणपणे 50 ते 60 मिली मायक्रोमीटर इतका असतो आणि PM 10 आणि PM 2.5 याच्यावर अंदाज करा की केसापेक्षा किती सूक्ष्म कण हे वातावरणामध्ये असतात. PM म्हणजे पर्टिक्युलेट मॅटर, 2.5 हे जास्त घातक असे कण त्या ठिकाणी असतात. बघा, या ठिकाणी आपला केसाची इमेज दिले, डायामीटर दिले की 50 ते 70 क्युबिक मीटर. तर बघा, या ठिकाणी त्याच्या मायक्रॉनचं डायामीटर दिलंय की 2.5 म्हणजे 2.5चे एका केसामध्ये 4 कण बसतील, केसाच्या भागामध्ये 4 ते 5 मायक्रॉन कण त्या ठिकाणी बसतील. इतके मायक्रॉन कण डस्ट पार्टिकल, पोलन्स, मोल्ड वगैरे आणि मेटलचे कण जे याच्यामध्ये असतात ॲटमॉस्फिअरमध्ये, तर त्याचा प्रदूषण दिल्लीमध्ये ह्या लेवलला ते गेलेलं आहे.
दिल्लीच्या बरोबर जगातले जे काही राष्ट्र आहे त्याच्यामध्ये दिल्लीचं जे काही एअर क्वालिटी इंडेक्स दिल्लीच्याच बरोबर महाराष्ट्रातील देखील काही शहरं त्याच्या चपेटमध्ये येत आहे. आता दिल्लीच्या आसपास जर बघितलं तर हरियाणा, पंजाब या ठिकाणी शेतकरी जे गव्हाचं तूस असतात ते जाळतात, प्लस इंडस्ट्रीयल सेक्टर, प्लस कारखाने, प्लस त्या ठिकाणी गाड्यांचा जो तो फोर व्हीलरचा जो धूर, अनेक गोष्टी त्या ठिकाणी दिल्लीच्या एअर क्वालिटी इंडेक्स खाली येण्यास कारणीभूत हा ठरला जातो. बघा, जर दिल्लीचं एअर क्वालिटी इंडेक्स जर तुम्ही बघितला तर दिल्लीमध्ये असं म्हणतात की साधारणपणे एक आपण जे सिगारेट पितो ना, तर 25 सिगारेट जेव्हा पिऊ तेव्हा एखादा व्यक्ती जेव्हा 25 सिगारेट त्या ठिकाणी पितो तर बघा त्या ठिकाणी दिल्लीच्या सकाळच्या वातावरणामध्ये त्या एअर क्वालिटी इंडेक्स इतका खराब आहे, एक तास जर त्या वातावरणात राहील तर 25 सिगारेट जेव्हा पिऊ तेवढी हानी जी होते तर त्या हानीमुळे म्हणजे दिल्लीच्या वातावरणामध्ये डस्ट पार्टिकल आणि कार्बनचे पार्टिकल इतके तर त्याची ती हानी त्या ठिकाणी होऊ शकते. तर कशा प्रकारे ती हानी होऊ शकते आपण पुढच्या इमेजवरून बघूया. बघा, इंडियन मेडिकल असोसिएशनने देखील सांगितलं की हे जे डस्ट पार्टिकल दिसत आहेत ते काय करू शकतात, 2.5 जे पर्टिक्युलेट मॅटर जे आहेत तर ते साधारणपणे माणसाच्या लंग्समध्ये जाऊन म्हणजे जर एखादा केसाचा धुलीकण जर आपल्या नाकात गेलं तर आपल्या शिंक येते, परंतु हे इतके सूक्ष्म कण असतात तर आपल्याला समजत देखील नाही आणि शिंक देखील येत नाही. इतके 2.5 जे पर्टिक्युलेट मॅटर इतके बारीक कण असतात तर ते छातीमध्ये जाऊन त्या ठिकाणी ब्रोंकायटिस, दमा आणि लंग्स कॅन्सर त्या ठिकाणी दिल्लीमध्ये वाढतायत. असं म्हणजे दिल्लीमध्ये 40 वर्ष वय हे खूप झालं अशी परिस्थिती दिल्लीमध्ये सध्या दिसते आणि हे रक्तात डिझॉल्व्ह होऊन त्या ठिकाणी लंग्स आणि ब्लड कॅन्सर त्या ठिकाणी होऊ शकतो. इतकं दिल्लीचं वातावरण हे खराब झाले. दिल्लीचंच म्हणण्यापेक्षा आपल्याकडे देखील मुंबई, पुणे आणि नाशिक या शहराचे तापमान, एअर क्वालिटी इंडेक्स देखील खूप खाली आलाय आणि त्याला कुठेतरी ग्लोबल वॉर्मिंग किंवा शहरीकरण ह्याच्या गोष्टी सगळ्या त्या जबाबदार त्या ठिकाणी आहे. खेर बघू आपण तो मुद्दा झाला, तो मुद्दा हवामानाशी संबंधित जरी असला तरी आपण तो त्या ठिकाणी सांगितला की ते भयान वास्तव आणि जे क्लायमेट चेंज जे होतं म्हणजे बघा आपल्याकडे जो इंडियन मेडिकल म्हणजे असोसिएशन जे आहे त्यांनी सांगितलं होतं की कशा पद्धतीनं कॅन्सर हा वाढतोय, म्हणून तो मुद्दा मला त्या ठिकाणी सांगावा लागला. बघा आता वर्ल्ड मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटने सांगितलं होतं की 3 महिने खूप उष्णतेचे होते आणि आजही तुम्ही जर बघताय की जानेवारी महिना आला, ऑलरेडी हा थंडीचा महिना आहे, हिमालयावर बर्फ पाहतो, बर्फबारी स्नोफॉल होत असतो त्या ठिकाणी, तरीही देखील आपल्याकडे दुपारचे जे आज जर बघितलं तुम्ही सॅटिस्फॅक्टरी म्हणजे अगदी 8 जो उष्णतेचा जो काही एकक आहे तो 8 पर्यंत त्याचा हीट इंडेक्स जो आहे तो 8 पर्यंत त्या ठिकाणी जातो. बघा आज जो आपण या ठिकाणी जर बघितलं की भारताच्या आसपास हिमालयावरती एक WD आलाय आणि साधारणपणे ही सॅटेलाइट इमेज ही या ठिकाणी बघतोय आपण. INSAT 3DR satellite image जर बघितली तर साधारणपणे हिंदी महासागराचा जो भाग आणि अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराचा खालचा पोर्शन जो दिसतो त्या ठिकाणी ढगाळ वातावरण आणि हिमालयावर देखील त्या ठिकाणी ढगाळ वातावरण आणि स्नोफॉल त्या ठिकाणी दिसतो. वॉटर व्हेपर हा देखील प्रदूषणाचा एक भाग आहे. ज्या ठिकाणी पाण्याची वाफ जास्त होते त्या ठिकाणी क्लाउड फॉर्मेशन होतं आणि वातावरण बिघडलं जातं. तर पाण्याची वाफ देखील महाराष्ट्रावर सध्या पुढच्या 10 दिवसात कमीच दिसते, फक्त उत्तर भागात आणि खालच्या दक्षिण भागात ती पाण्याची वाफ दिसते. आज जर बघितलं तर 1 जानेवारी 2025 तर ह्या ठिकाणी जो फॉग म्हणतो आपण त्याला, म्हणजे धुलिकन धुकं कुठे कुठे असेल साधारणपणे ह्या भागामध्ये बघा ढगांची जी परिस्थिती आहे सध्या ह्या ठिकाणी आपल्याला ह्या पोर्शनमध्ये अशा पद्धतीनं आज ही परिस्थिती होती. बघा मॉडेल आधारित जर बघितलं तर भारतामध्ये साधारणपणे उत्तर भारतामध्ये डेन्स फॉग आपण ज्याला म्हणतो, फॉग म्हणजे धुकं, धुकं कुठं कुठं असेल महाराष्ट्राच्या देखील आपल्याकडे सकाळी जे धुकं येतं ते मॉडेल आधारित साधारण पुढच्या 5 दिवसामध्ये अशा प्रकारचं धुक्याची राहण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. बघा मी जो स्केच बनवलाय आज अशी साधारणपणे भारताच्या आसपास ही परिस्थिती आहे. हिमालयावर एक WD सध्या आहे, जबरदस्त बर्फबारी हिमालयावर होते आणि एक दुसरा WD जो येणार आहे तो साधारणपणे सेंट्रल अफगाणिस्तानच्या आसपास, उझबेकिस्तानच्या आसपास त्या ठिकाणी तो दिसतो. या ठिकाणी एक इंडस सायक्लोनिक सर्क्युलेशन सेंट्रल पाकिस्तानच्या आसपास दिसतं आणि वाऱ्याची जी गती आहे ह्या ठिकाणी फिरताना दिसते. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या आसपास एक अँटीसायक्लोन दिसतं. अँटीसायक्लोन जेव्हा असतं तेव्हा पावसाच्या ऍक्टिव्हिटी या कुठल्याही नसतात, मात्र अँटीसायक्लोन मध्ये जे आहे वाफ जे बाष्प आहे ते खालच्या लेअरला असतं आणि घड्याळाच्या विपरीत दिशेने वारे फिरतात, त्यामुळे अँटीसायक्लोन जेव्हा डेव्हलप होतं त्या ठिकाणी ते उष्णता त्या ठिकाणी ही वाढली जाते आणि थंडी त्या ठिकाणी कमी होते. पण ही 2 दिवसात बाजूला सरकून त्या ठिकाणी थंडीची जी आहे थंडीचा प्रभाव या ठिकाणी परत आपल्याकडे वाढणार असं दिसतं. या ठिकाणी देखील एक सायक्लोनिक सर्क्युलेशन लो प्रेशर श्रीलंकेजवळ या ठिकाणी डेव्हलप होईल आणि ते ह्या बाजूला ह्या पोर्शनमध्ये ते निघून जाईल. साधारण भारताच्या सध्याची जी सॅटेलाइट इमेज आहे अशी परिस्थिती भारताच्या भोवती आपल्याला दिसते. पुढील 10 दिवसापर्यंत साधारण वाऱ्याचे प्रवाह जर बघितले तर अशा पद्धतीनं वारा हा अँटीसायक्लोन जे मी बोललो मागच्या इमेजमध्ये, तर ह्या ठिकाणी बघा वाऱ्याचे प्रवाह ह्या अरबी समुद्रावरून भारतात येत आहे आणि परत एकदा राजस्थानवरून पाकिस्तानकडे जात आहे. त्यामुळे इथे एक अँटीसायक्लोन त्या ठिकाणी डेव्हलप झालेला आपल्याला मागच्या इमेजमध्ये मी दाखवलं. अशा पद्धतीने वाऱ्याचे फ्लो साधारणपणे चेंज होताना त्या ठिकाणी दिसत आहे.
साधारणपणे भारतीय हवामान खात्याचं जर बघितलं तर हिमालयावर एक WD आलाय, तिथंच पावसाच्या हालचाली फक्त उत्तर भारतात, बाकीच्या भागामध्ये डेन्स फॉग म्हणजे त्या ठिकाणी धुकं, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात धुई आणि धुकं असेल आणि खाल्ल्या भागामध्ये इथं लो प्रेशर असल्यामुळे या ठिकाणी थोड्याफार पावसाच्या चान्सेस या 2 जानेवारीला दिसतात. बाकी भारताच्या कुठल्याही भागामध्ये पावसाचे चान्सेस हे नाही. याच मॉडेलच्या 10 दिवसांचं शेवटची इमेज बघूया आपण. 11 जानेवारीच्या आसपास साधारण हिमालयावर एक दुसरा WD येतो आणि त्याच्यानंतर राजस्थानला थोडाफार पावसाची शक्यता आहे आणि खालच्या भागात पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये त्यावेळेस कुठल्याही पावसाची शक्यता त्या ठिकाणी नाहीये. बघा शेतकरी मित्रांनो की साधारणपणे आज 1 जानेवारी 2025, उद्यापासून ते 15 जानेवारीपर्यंत साधारणपणे महाराष्ट्रामध्ये किंवा नाशिक जिल्ह्यामध्ये कुठल्याही पावसाच्या ॲक्टिव्हिटीज आपल्याला मॉडेल आधारित दिसत नाही. सर्व विदेशी मॉडेल आणि IMDचं फॉरकास्ट जर बघितलं मात्र याच्यामध्ये कशी परिस्थिती असेल बघा. साधारणपणे 4 आणि 5 तारखेला नाशिक जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण असेल. महाराष्ट्राच्या इतर भागात देखील थोडंफार ढगाळ वातावरण त्या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटेल. त्याच्यानंतर 10 आणि 11 तारखेला 12 तारखेपर्यंत साधारणपणे 3 दिवस पुन्हा एकदा ढगाळ वातावरण असेल, मात्र पावसाची शक्यता नाहीये. रेमिनंट कुठले तरी हलक्या स्वरूपात जेव्हा रेमिनंट येतात त्यावेळेस मात्र त्या ठिकाणी वातावरण हे खराब होत असतं. हा एक भाग. त्याच्यानंतर एक सिस्टम जी मी बोललो होतो मागच्या याच्यामध्ये जे ॲनिमेशन टाकलं त्यात बोललो होतो की 15-16 तारखेला ॲनिमेशन जी सिस्टम दिसते ती सिस्टम थोडीशी वेटिंगला दिसते, ती साधारणपणे 18 ते 20च्या नंतर दिसते. कारण तो WD जेव्हा येतो इंड्यूस सायक्लोनिक सर्क्युलेशन बनतं आणि खालच्या दक्षिण भारतातल्या जे लो प्रेशर होतं ते जास्त लोअर लेअर गेल्यामुळे, कारण मान्सून जो होता north east monsoon Andhra Pradesh, Tamil Nadu आणि कर्नाटक केरळच्या राज्यातून एक्झिट झालाय, संपलाय. त्याच्यामुळं ज्या मान्सूनचा जो पट्टा असतो तो खालच्या बाजूला शिफ्ट होतो आणि आता दक्षिण भारतात कुठलाही पाऊस नसल्यामुळे जे लो प्रेशर येत आहे ते श्रीलंकेच्या भागातून, कन्याकुमारीच्या भागातून जात आहे. त्याच्यामुळे सध्या पावसाच्या ॲक्टिव्हिटीज ह्या कमी होतील. मात्र 17-18 तारखेला मी जे बोललो होतो त्या सिस्टम जेव्हा एखादा स्ट्रॉंग WD येईल आपल्याकडे, म्हणजे पश्चिमी विक्षोभ जेव्हा हिमालयावर येईल त्याच काळामध्ये एखादं इंड्यूस सायक्लोनिक सर्क्युलेशन बनतं आणि ते खालच्या दिशेनं फ्लो करतं. तरी एक शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्या. बिंदास्त जर तुम्हाला पेपर लावायचे असेल तर बऱ्याच शेतकऱ्यांचे कॉल आले, दीपक भाऊ तुम्ही प्रोडक्शन दिलं होतं 15-16 तारखेचं, पण तसं ती सिस्टम लांबली असे वाटतं मॉडेल आधारित तरी आता तरी दिसतं. कारण जे काही global forecasting system GFS model आहे ते 15 दिवसाचे ॲक्युरेसी आपल्याला देत असतं आणि जे दुसरे जे लॉंग एक्सटेंड फॉरकास्ट मॉडेल आमचे 60-60 दिवसाचे, तर त्याच्यामध्ये ॲक्युरेसी तितकी नसते. त्यामुळे आम्ही 15 ते 20 दिवसापर्यंत अंदाज देऊन दूरचा अंदाज देणं ते तेवढं सक्सेस तो अंदाज त्या ठिकाणी राहत नाही. म्हणून तो अंदाज देताना देखील 15 दिवसाचा देऊ की 15 ते 17 पर्यंत आपल्याकडे पावसाचे चान्सेस हे काही दिसत नाही. त्यामुळं बागेला जर तुम्ही कोणाला पेपर लावायचे असेल तर लावू शकता बिनधास्त, कुठल्याही त्या ठिकाणी पावसाचे चान्सेस आपल्याकडे नाहीये. धन्यवाद.